साधारण 1680 नंतरचा तो काळ. छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर मराठा साम्राज्यावर एक मोठं वादळ घोंगावत होतं. एका बाजूला बलाढ्य मोगल तर दुसऱ्या बाजूला इंग्रज आणि पोर्तुगीज अशा परकीय सत्तांनी स्वराज्याला वेढा घातला होता. या सगळ्या संकटांना निधड्या छातीने सामोरे जात होते ते छत्रपती संभाजी महाराज. पण या शंभूराजे सतत युद्धात आणि डावपेचात व्यस्त असताना स्वराज्याची गडी कोण सांभाळणार हे मोठं आव्हान होतं आणि ती जबाबदारी पेलली महाराणी येसुबाईंनी. श्री सखी राज्ञी जयती या शिक्क्यासह येणारे त्यांचे आदेशपत्र मराठा साम्राज्याला दिशा देत होते. पुढे शंभूराजेच्या मृत्यूनंतर औरंगजेबाने त्यांना अटक केली. तब्बल 30 वर्ष त्या कैदेत होत्या, पण तरीही त्या डगमगल्या नाहीत. स्वराज्यावर आलेल्या सुलतानी संकटांना थोपवत त्यांनी थोरल्या शाहू महाराजांची काळजी घेतली आणि मराठेशाहीचा दरारा कायम ठेवला. पण नियतीचा खेळ बघा, या कर्तृत्ववान महाराणीची समाधी महाराष्ट्रासमोर यायला जवळपास 300 वर्षाचा कालावधी लागला. साताऱ्यातल्या Sangam Mahuli गावात महाराणी येसुबाईच्या समाधीची मूळ वास्तू सापडली आहे, पण ती शोधायला इतका वेळ का लागला आणि ही समाधी नक्की सापडली कशी? चला या संपूर्ण प्रवासाची थरारक गोष्ट पाहूया. औरंगजेबाच्या कैदेतून सुटका झाल्यानंतर महाराणी Yesubai 1719 मध्ये शाहू महाराजांसोबत साताऱ्यात आल्या. अभ्यासकांच्या मते 1729 मध्ये त्यांचा साताऱ्यातच मृत्यू झाला, पण त्यांची समाधी नेमकी कुठे आहे याबद्दल कोणालाच माहिती नव्हती. ज्येष्ठ इतिहासकार वासी बेंद्रे यांनी 1970च्या दशकात काही अंदाज व्यक्त केले, पण त्यांना ठोस पुरावा मिळाला नाही. अनेक लेखकांनीही त्यांच्या अंदाजाचा आधार घेतला, पण समाधीच्या स्थाननिश्चितीसाठी ठोस पावले उचलले गेले नाही. कित्येक वर्ष चुकीच्या ठिकाणावर येसुबाईची समाधी समजून कार्यक्रम घेतले गेले. अखेर 2005 मध्ये साताऱ्यातील काही इतिहासप्रेमी संस्थांनी यावर काम करायला सुरुवात केली. अनेक प्रयत्न करूनही काही ठोस हाती लागत नव्हते. अशातच त्यांना महाराणी ताराराणीचे एक पत्र मिळाले. ते पत्र 5 नोव्हेंबर 1765 रोजीचे होते. या पत्रात ताराराणींनी एका जागेच्या चतुर्सीमेचा उल्लेख केला होता, ज्यात येसुबाईंची समाधी असल्याचा स्पष्ट उल्लेख होता. या एका पत्राने सगळे चित्रच बदलले. जुन्या बखरी, नकाशे आणि आधुनिक तंत्रज्ञान वापरून अभ्यासकांनी त्या जागेचा शोध घेतला. पेशवे दप्तरकालीन जुने नकाशे आणि आजचे गुगल नकाशे याची सांगड घालून समाधीचे नेमके ठिकाण निश्चित करण्यात आले. अभ्यासकांनी सांगितल्यानुसार Sangam Mahuli गावात कृष्णा वेण्णामाईच्या रथशाळेला लागून 20 फूट उंच आणि 10 फूट रुंद असे एक जुने दगडी बांधकाम आहे. हे बांधकाम अष्टकोनी असून त्यावर सुंदर कलाकुसर आहे. घुमटाचे थोडे नुकसान झाले असले तरी 300 वर्षांनंतरही ही वास्तू सुस्थितीत आहे. पण ही समाधी येसुबाईंचीच आहे हे सिद्ध करणारा सर्वात महत्त्वाचा पुरावा म्हणजे या वास्तूवर असलेले राजचिन्ह. ताराराणींच्या पत्रातील उल्लेख आणि जुने नकाशे या सगळ्या पुराव्यांनी ही समाधी महाराणी येसुबाईंचीच असल्यावर शिक्कामोर्तब झाले.